तर चला परत एकदा आहे ना मार्केटला आलोय आणि मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना तुम्ही पाहिलंच असेल किती मोठे मोठे मासे आपल्याला सापडलेले. तर त्याच माशाचा आहे ना आता व्हिडिओ मार्केटचा असणार आहे. तर दाखवतोच तुम्हाला इथं जे काय चाललंय ना मार्केटला कापायचं मासे किंवा वजन करून ते सगळं आहे ना तुम्हाला दाखवतो आता. तर व्हिडिओ बघतच राहा तुम्ही, मजा येणार आहे, कारण तर एकदम मोठे मोठे मासे सापडल्यात आणि दाखवतो आता तुम्हाला. तर बघा आता आहे ना एकदमच मोठे मोठे मासे आहेत आजच्याला, इतके दिवसातनं भेटलेत नाही हे मासे. तर आता आहे ना तुम्हाला दाखवतोच, तो मोठा मासा तर कापून तर घेतलाय. आणि इथं आहे ना इथं सुद्धा एक खादरा मासा आहे बघा. एक खादरा मासा सुद्धा आहे ना जास्त अजिबातच भेटत नाही, कटलं तरी कधी कधी भेटतात पण ह्यो नाही भेटत बघा. तिकडं कानुश आहे आणि खवले मासे आहेत, या साईडला चिलापी आहे. तर अजून सुद्धा आहे ना मार्केटला येणार आहे मासे, बरेचसे मासे काय अजून आले नाही. तर बघा आता आहे ना कापून घ्यायचा आहे तो मासा, मग वजन करायचं आहे, मग गिरायकाला पाहेन तो मासा. आता बघू काय कसं होतंय ना, त्याचा पीस किती मोठा भरतोय. या साईडला सुद्धा आहे ना शालूनी पकडलाय तो मासा, कारण तर झेपत नाही इतका मोठा मासा आहे तो.
बघा नाही तर परत दुसरे झालं का?
बघा एक किलो पाहेन आणि पीस बघा किती बारकच, त्याचा एक तुकडाच भरलाय तरी सुद्धा आहे ना तो जास्त होतोय बघा. आणि त्याच्या खावल्या बघा कशा काढते आहे, कारण तर इतके मोठे खावले आहेत ना त्या माशांच्या.
तर चला आता मोठ्या माशाचे शालू खावले काढते, तुम्हाला दाखवते बघा. एक एक हाताने काढता नाही निघणार.
हो ये घ्या. थोडा घेणार यारा कडक येणार आठशे थोडा.
तर बघा आता आहे ना मासे सुद्धा यायला लागल्यात ह्या साईडला आहे ना. आता खवले आणले त्यांनी, खवले मग कवडच मासे बोलतो ह्याला. आणि तिथं एक चिलप आहे मोठ्या साईजची. तर इकडे आहे ना मा आई सुद्धा आहे ना काटला मासा कापून घेते. इकडे आहे ना शालू आता कवडस माशाच्या ना खावले काढते. तिकडं पिंकी त्याचे पंख माग कापून देते, मग शालू या साईडला ना खावले काढते. बघा गिराईक सुद्धा आहे ना आता भरपूर वाढलंय. बघा तिकडं सुद्धा आहे ना आताच एक जण आलं इथं. तर बघा खेकडे सुद्धा तिकडे आल्यात आणि खेकडे ना भेटत नाही बघायला, आणि त्यांनी इतक्या खेकडे आणल्यात ना तुम्हाला दाखवतोच आता. तर सगळ्यांना गांजामध्ये आणल्यात आजच्याला. तर बघा इथं आहे ना इतक्या मोठ्या मोठ्या खेकडे आल्यात ना आत्ताच. तर या साईडला सुद्धा आहे ना पोपट मासा इतका मोठा आहे ना, तो सुद्धा बघा कापून घेतात आता. बघा इथं शिंगटे आणि तिकडं रहू. इथं एकदमच मोठ्या साईजचा पोपट मासा होता, तो आता कापतात. त्याच्यानंतर इथं खेकडे आहेत एकदमच, त्या सुद्धा आहे ना मोठ्या साईजच्या आहेत, बारीक मोठ्या आहे ना सगळे खेकडे त्याच्यामध्ये.
ती अंडी वयर आल्या
इथं आहे ना खेकडे सुद्धा आल्यात एकदमच मोठ्या साईजच्या त्या पण बारीक मोठ्या तर सगळ्या त्याच्यामध्ये. आणि खेकडे ना चारशे रुपये किलो आहेत. इकडं चिलापी आहे, चिलापी दोनशे रुपये किलो. इकडं खवले आहेत आमचे, ते खवले मागे कवडस मासे ते एकशे साठ रुपये किलो आहेत. आणि कटला मासा आहे ना मोठ्या साईजचा आहे, त्याच्यामुळे ना तो चारशे रुपये किलो आहे. आणि बाकीचे कानोसे आहेत, तर तिकडं चिलापी खवले, अजून सुद्धा बाकीचे मासे येणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय.
तर आजच्याला ना शालू स्पेशल फक्त आहे ना खवली काढायसाठी थांबली, कारण तर ना इतके मासे आहेत ना, पिंकी आणि आई मासे तोडून आणि कापून देते, शालू खावले काढून घेते फक्त. बघा चिलापी सुद्धा आहे ना एकदम मोठ्या साईजची होती, ती तर पूर्ण अखंडच घेतलेली आहे बघा. परत एकदा आहे ना आईने कटला तोडलाय आणि आता वजन करायचं आहे. एक किलोचा पीस बघा त्याच्यामध्ये दिसतच असेल. तर बघा आता आहे ना कानोसा सुद्धा वजन केलंय आणि दोन किलो भरलंय बघा. हा तर आता आहे ना गिऱ्हाईक सुद्धा भरपूर आहे बघा. तिकडं खेकडेला सुद्धा ना इतकं गिऱ्हाईक वाढलंय ना खेकडे, तर बऱ्याच दिवसांनी खेकडे भेटल्यात, त्याच्यामुळे ना खेकडे काय मार्केटला येत नाही, कधीतरी असतात, रविवारच्याच असतात जास्त करून. तर तिकडं सुद्धा आहे ना शिंगटे मासे आहेत, शिंगटे आणि वळंजे आहेत, त्याच्यामुळे त्या साईडला सुद्धा आहे ना भरपूर गिऱ्हाईक आहे. शिंगटे वळंजे ते सुद्धा आहे ना सहाशे रुपये किलो आहेत.
ते
आपण तिकडं कापस
वाटीच्या बाहेर
एक आपला पीस बघा, एक नंबर दिसतोय.
काय कापून
आई आता तिकडं अजून एक पीस काढते कतल्या मासांचा.
मी नाही कापायचं, एक कापायचं नाही.
अजून तर निम्मा पण नाही संपला कतला मासा.
कतला आहे तो. हे किती घ्यायचं? तेवढंच आहे पावशेर होईल. हे त्यांना बारीकला तुकडा करते जातात तर ते पण नाही त्याच्यात झोपलं हे पण नवा.
दोन कोला दोन
जाळ्यामध्ये आणलेलं आहे बघा मार्केटला डायरेक्ट. त्याच्यामध्ये एक होता आणि त्याच्यामध्ये एक होता. बघा हे मासे अजून आहेत दोन आणि बाकीचे आहे ना दोन तर त्या साईडला पिंकी आणि आई खपवतेच. चला आता परत एकदा आहे ना तिकडे मासे किती खपल्यात आणि कसं काय आहे ना ते कटला मासा तुम्हाला दाखवतोय. तर चला खाली जाऊ आता आपण परत एकदा.
आपल्या इथं तर गिराईक दिसतंय, तोपर्यंत दादा तिकडं थांबलाय. चला आता मी दाखवतो तुम्हाला काय कशी मासे संपतात ते. आई बघा पीस बनवते. जवळजवळ कतला तर संपला आहे, अजून एक आहे या साईडला. हे बघा, हे बघा इकडं मासे आलेत आता. वाळंजे मासा आहे ना, शिवडा मासा आहे, दोन शिवडे मासे आहेत. त्या साईडला मळे लोळे आहेत. तिथे एक वाम पण दिसते. कतला तर संपला आहे, उगाच थोडा राहिलाय. आता दुसरा घेतो काढून. या साईडला आहे बघा. ते बघा आता दुसरा कतला पण पाठीमध्ये ठेवून घेतलाय आता. शिंगटे काय जास्त भेटतच नाही.
तर बघा इथं आहे ना मळे मासे आहेत आणि बाकी लोळे आहेत त्या साईडला. तर मळे आणि लोळे दोनशे रुपये किलो सेम रेट आहे. आणि खवले मासे आहेत ना ते एकशे साठ रुपये किलो आहेत. त्या साईडला आहे ना तिथं शिवडा आहे आणि वाळंजे आहे. तर शिवडा आणि वाळंजे सहाशे रुपये किलो आहे, सेम रेट आहे त्यांचा. इथं परत एकदा ना शालूने कानोसा घेतलाय, साफ करते मग खावले काढून घ्यायचे त्याच्या पहिले. तर त्याचे तर काढलेत खावले, हे अजून बाकी आहे, याच्या आता काढून घेते बघा. बघा इतका मोठा आहे ना, मोठा, मग याच्यापेक्षा मोठा होता ना तो तर संपलाय, त्याच्यापेक्षा थोडा बारक्या साईजचा होता, तरी सुद्धा आहे ना ह्योच आहे ना दहा ते बारा किलोचा नक्कीच असणार आहे. आणि ह्याच्यापेक्षा ना सगळ्यात मोठा होता तो संपलाय, त्याचं डोकं राहिलं बाकी, बघू शकताय. या साईडचे सुद्धा आहे ना चिलपी होती, संपली सगळे, आता थोडेच खवले राहिले फक्त. आणि तिकडे थोडेच खेकडे सुद्धा राहिल्यात. आईने दुसरा सुद्धा आहे ना मासा कापायला घेतलाय. तर आता आहे ना पलीकडच्या सुद्धा साईडला आहे ना मासे आल्यात, ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय कोणते मासे असणार आहे ते बघायला भेटणारच आहे, कारण तर आताशी आल्यात ते पलीकडचे माणसं मासे घेऊन, तर दाखवतोच. तर बघू आता कोणते मासे भेटले त्यांना.
काय सांगू पण काय.
तर बघा एकदम भरपूर मासे त्यांना सुद्धा सापडल्यात आणि वाळंजी खवले सगळे मासे दिसतात. तर या साईडने दाखवतोय, इकडे आहे ना सूर्य थोडा येतोय बघा, ह्या साईडने बघू आता आपण. बघा वांबे सुद्धा भेटल्यात आणि एक शिवड आहे तिकडं, आणि बाकी आहे ना मळे आहेत, लोळे आहेत बारीक बारीक. मेन म्हणजे गोडवे मासे ना जास्त सापडल्यात. शिवडा बघा जिवंत आहे अजून सुद्धा. वाम पण आहे, वाम तर काय राहत नाही, लगेचच संपते, कारण तर आहे ना जास्त भेटत नाही वाम. तर वाम आहे ना ते दोनशे रुपये पावशेर आहे, आणि शिंगटे आहेत ना शिंगटे दीडशे रुपये पावशेर आहेत.
तर आजच्याला इतके गिराईक वाढले ना बघा, रविवारी आजच्याला आणि गिराईक बघू शकताय फुल मार्केट भरलंय. आणि जे नाही ते मासे आहेत सगळे ना वांबीपासून तर डायरेक्ट मोठ्या मासेपर्यंत आहेत, कटले मासेपर्यंत आहे. कटले तर आमच्यापाशीच आहेत, बाकी नाही कोणाकडे. तर बघा गिराईक आहे ना भरपूर आहे. परत एकदा आहे ना तुम्हाला दाखवतो जवळून जाऊन. आता दुसरा सुद्धा ना कटलं कापलंय आईने, तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. तर बघा इतकं गिराईक आता वाढलंय ना, आणि दुसरा सुद्धा मासा कापलेला कटला मासा तो सुद्धा ना संपलाय आता. मग निम्मा तर झालायच तो, आता आहे ना कापणार आहे लगेचच. जे दोन मोठे मासे होते ना कटले मासे, तर दोन्ही कटल्यांना आहे ना अंडी होते बघा.
आणि
बघा चिलापीला सुद्धा इतकं गिराईक आहे ना, कारण तर आहे ना चिलापी दुसऱ्या साईडला तर कोणाकच नाही, इथंच होते चिलापी. आणि बघा हे चिलापीचं गिराईक आहे सगळं.
किती आहे रे पैसे?
तर चिलापी आहे ना दोनशे रुपये किलो आहे. बघा दोन तर संपल्यात आणि आता आहे ना तिसरा सुद्धा मग ठेवलाय पाटेमध्ये, आणि एक चौथा बघा इथं आहे पिशवीमध्ये अजून सुद्धा बघा.
काय तुला बनवलाय ना?
तर आता तो सुद्धा आहे ना कापायचा आहे, हाही कापणार आहे. मग सगळे ना मासे आता संपत आल्यात बघा, त्या साईडचे सुद्धा मासे संपल्यात. तर बघा आता तिसरा सुद्धा आहे ना कतला कापायला घेतलाय आईने.
हो द्या द्या मासे द्या भाऊ.
घेणार ना? काढा त्या.
हॅलो, हाँ मैं ना तलेगांव का आया था, मैं अभी जा रहा है घर पे, विशाल को भेज देता पैसा लेके तुमको.
मी त्यातला एक
किधर मिलेगा तुम?
ये.
तुला मी जे अडीच केले ते तुम्हाला पन्नास रुपये करून टाक मला आहेत का?
हा नाही येत, जाऊ दे.